नमस्कार, मी रामदास वीर, केरन मार्गदर्शक. साहेब, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
सचिन बाळासो पवार, राहणार देलवडी.
बरं, तुम्ही तुमचं या आल्याच्या प्लॉटला आमचे केरनचे मार्गदर्शक दरे मेजर सर यांच्याकडून तुम्ही घेतलंय, बरोबर?
घेतलंय, बरोबर.
तर घेतल्यानंतर तुमच्या पिकामध्ये काय काय बदल झाला ते आपण आता सविस्तर बघू. मुळी चालली का?
मुळी चालली ना, मुळी वाढल्या, पांढरी मुळी वाढली, फुटवे जास्त झाले.
दाखवा कुठं वाढली मुळी. म्हणजे मुळीचं सुद्धा
हो काय इथं मुळी येतात. हा, पांढऱ्या मुळीचं प्रमाण वाढलेलं आहे.
प्रमाण वाढलंय.
आणि
फुटव्यामध्ये सांगा बरं काय बदल आहे.
फुटव्यामध्ये 30-35 फुटवे आहेत.
अरे वा, म्हणजे मोजून दाखवा.
मोजा बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 आणि 35 35 35 फूट 35 फुटवे.
म्हणजे एका बॅटाला 35 फुटवे. पानाच्या साईजच्या बद्दल काय सांगताल बरं?
पानाची रुंदी वाढली,
पानाची रुंदी वाढली आणि काळोखी,
काळुकी चांगली आणि उंची चांगली.
बरोबर.
हा,
शिवाय मागच्या महिन्यात पाऊस प्रचंड होता.
प्रचंड होता पाऊस.
तुमच्या प्लॉटमध्ये आणि इतरांच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आमचा चांगला पाऊस आणि बाकीचे प्लॉट गेले, पण आमचा चांगला केरनमुळे चांगला प्लॉट आला.
अरे वा, म्हणजे तुमचा प्लॉट वाचला, बाकीच्यांचे खराब झाले.
हा, गेले. हा,
हे कशामुळे शक्य झाले?
हे केरनमुळं.
कॅरॉनमुळे.
हा,
मग इतर ह्या सगळ्या बदल तुमच्या लक्षात येतोय, मग उत्पन्नात वाढ होईल.
वाढ होईल, वाढ होती. हा,
शिवाय रासायनिक खताची तुम्ही काय बचत केली का?
केली ना रासायनिक, मग केरॉनचं वापरलं, मग रासायनिक थोडं कमी केलं.
म्हणजे कमी केले, बरोबर.
हा हा,
मग इतर जे आले उत्पादित शेतकरी असतील त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
केरॉनचं मार्गदर्शन घ्यावं म्हणून,
हां, थोडंफार क्षेत्राला अभ्यास करून उत्पन्न,
केरॉनचं उत्पन्न वाढण्याकरता केरॉनचं घ्यावं मार्गदर्शन.
मग याची तुम्हाला खात्री आहे, बरोबर.
खात्री आहे, आहे बरोबर,
मग तुम्ही ह्या टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
समाधानी आहे.
समाधानी आहे.
हा, आहे.
मग तुम्ही जो का हा वेळ दिला त्याबद्दल केरान ऑर्गॅनिकच्या वतीने मनपूर्वक आभार, धन्यवाद.